समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील राजाचे कुर्ले येथील कैलासवासी श्री बयाजी धोंडीबा गुरव गुरुजी यांच्या 19व्या पुण्यतिथीनिमित्त नॅशनल फ्रेंड्स सोशल फाउंडेशन महाराष्ट्र यांच्यातर्फे देण्यात येणारा कैलासवासी श्री BD Gurav गुरुजी आदर्श गुरुजी पुरस्कार आदर्श शिक्षक शंकर काटे यांना प्रदान करण्यात आला आहे. यावेळी फ्रेंड्स यूथ सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत गुरव, विशाल माने, अन्न सुरक्षा अधिकारी महाराष्ट्र राज्य, सचिव पत्रकार अक्षय वायदंडे, कायदेविषयक सल्लागार कुमारी विद्या अंभोरे, बबन कांबळे, माजी पंचायत समिती सदस्य पाटण तालुका, नंदकुमार सुर्वे, अध्यक्ष भाजप पाटण तालुका, बाबुराव गुरव, संचालक मॉडर्न कॅम्प्युटर इन्स्टिट्यूट पाटण, गणेश पाटील मुख्याध्यापक, चंद्रकांत गुरव, किशोर गुरव, राजेश पवार, विलास काटे, गोविंद पवार, शिवाजी रायते, शिवाजी पाटील, सुरेश गुरव, जगन्नाथ गुरव आदी उपस्थित होते. यावेळी पुरस्कार सन्मानित काटे गुरुजी म्हणाले की, हा पुरस्कार माझ्यासाठी खूप मोठा आहे. आदर्श शिक्षकाच्या नावानं मिळणारा हा पुरस्कार माझ्यासारख्या शिक्षकासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. कैलासवासी बयाजी गुरुजी यांचे व्यक्तिमत्व खूप आदर्श होते. आज त्यांच्यामुळेच मी शिक्षक झालो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला खूप साऱ्या गोष्टी शिकता आल्या. त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त मिळणाऱ्या या पुरस्काराचे माझ्या आयुष्यात अग्रगण्य स्थान आहे. यावेळी प्रशांत गुरव, विशाल माने, बबन कांबळे यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पंकज गुरव यांनी तर आभार प्रतीक गुरव यांनी मानले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, राजाचे कुर्ले. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.